11 जून रोजी विवाहबद्ध झालेलं काळे दाम्पत्य अमोल काळे आणि पत्नी पूनम हे दोघे बाजार आणण्यासाठी गाडीवरून जाताना हरिण आडवं येऊन अपघात झालाय. या अपघातामध्ये पूनमला थोडा मार लागलाय, मात्र अमोलचा आज जीवनाशी संघर्ष सुरू आहे. त्याची मेजर ब्रेन सर्जरी झाली आहे. पुढील उपचारांसाठी आर्थिक मदतीची गरज आहे. तेव्हा दानशूर व्यक्तींनी आणि सेवाभावी संस्थांनी या कुटुंबाला आर्थिक मदत करावी असं आवाहन करण्यात आलंय.
अमोल राजकुमार काळे हा 11 जून 2017 रोजी लग्नाच्या बेडीमध्ये अडकला. लग्नाला फक्त 9 दिवस झाले होते. अमोल आणि त्याची पत्नी पूनम हे दोघे नवरा बायको बाजार आणण्यासाठी कोरफळ या गावामधनं गाडीवरनं बार्शीला येत होते. त्यावेळी अचानक एक हरिण गाडीला आडवं आलं. या अपघातामध्ये हरणाचा जागीच मृत्यू झालाय आणि अमोल आणि त्याची पत्नी गाडीवरनं खाली पडले. या अपघातामध्ये त्याची पत्नी पूनमला थोडा मार लागलाय, मात्र अमोल आज जीवनाशी संघर्ष करतोय. पारधी समाजातील हा मुलगा अमोलला वकील व्हायचंय. वकील होण्याचे स्वप्न समोर ठेवून बार्शीमधील राजर्षी शाहू लॉ कॉलेजला LLB करत असताना सोलापूरच्या गंगामाई हॉस्पिटलमध्ये जीवनाशी तो संघर्ष करतोय. अपघात झाल्यामुळं अमोलची मेजर ब्रेन सर्जरी झाली आहे. त्याच्या पुढील उपचारांसाठी 2 ते 3 लाख रुपये खर्च होणार आहे. पुढील 1 महिना हॉस्पिटलमध्ये ठेवण्याची आवश्यकता आहे, असं यावेळी डॉक्टरांनी सांगितलंय. मात्र सर्वात मोठी समस्या ती म्हणजे आर्थिक मदतीची. वकिलीचं शिक्षण घेत असलेल्या अमोलचे प्राण वाचवण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. दानशूर व्यक्ती आणि समाजसेवी संघटनेनं पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. बार्शीमधील शिवस्पर्श युथ फाउंडेशन अध्यक्ष नागेश सुरवसे आणि अमोल देशमुख, अमोल गायकवाड, अमोल भालशंकर, पंकज पिंगळे या तरुणांनी तात्काळ 5,000 रुपयांची आर्थिक मदत उपचारासाठी सुहास कांबळे आणि बालाजी डोईफोडे यांच्याकडे सुपूर्द केली आहे. अशाच प्रकारे समाजसेवी संस्था आणि नागरिक यांनी पुढे येऊन सहकार्य करावं असं आवाहन विचारांचा अंकुश साप्ताहिकाचे संपादक सुहास कांबळे यांनी केलंय. तसेच आर्थिक मदत करण्यासाठी अमोल काळे यांच्या आईचा खाते क्रमांकही देण्यात आलाय. मदतीसाठी सुहास कांबळे यांचा मोबाईल क्रमांक 9423331983 यावरती संपर्क साधावा.
माझं लग्न 11 तारखेला रविवारी झालंय. माझं लग्न होऊन 9 दिवस झाले मला. आणि मी आणि माझे मालक त्याच्या कॉलेजच्या फीसाठी बार्शीवरून येत होतो. ते काही बाजार करून जायचं होतं आम्हाला. तर आम्ही येताना आम्हाला कव्यामध्ये हरणाच्या धडकने आमचं ॲक्सिडेंट झाला.
आता तुमच्या नवऱ्याची परिस्थिती कशी आहे?
अत्यंत गंभीर आहे आता सध्याला त्यांची परिस्थिती.
माझे मालक सोलापूर गंगामाय हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्यांच्या मी डोक्याचं ऑपरेशन केलेलं आहे. अत्यंत गंभीर ते भरपूर आजारी आहेत.
मुलगा बार्शीकडे येत होता तर त्यांनी ॲक्सिडेंट झाला त्याचा. तर माझं कसं आहे, आता दोन दवाखान्यात नेले सोलापूरला, त्याचं ऑपरेशन झालंय. त्याच्यासाठी मला सगळ्याची मदत पाहिजे. आणि गावातले जातवाल्याचे आम्ही कोणाची बघत नाही, फक्त मराठी लोक आहेत ना, ते माझे भाऊबंद आहेत, त्यांनी माझ्या लेकरासाठी त्यांनी मदत करतात आणि इथनं पुढं बी मदत करायला पाहिजे. माझा पोरगा चांगला झाला पाहिजे.
अमोल काळे या पारधी समाजातले मुलगा सध्या खूप प्रतिकूल परिस्थितीमध्ये बार्शी येथे वकिलीचं शिक्षण घेतो. 8 दिवसापूर्वी त्याचा विवाह झाला आहे. शैक्षणिक कामासाठी सपत्नीक तो बार्शीला येत असताना रोडवर हरणाच्या धडकेमध्ये त्याचा अपघात झाला. अपघात एवढा मेजर होता की त्या क्षणीच हरणाची डेथ झाली. त्याचबरोबर अमोलही एवढा गंभीर जखमी होता की तो बेशुद्ध अवस्थेत होता. अशा अवस्थेत त्याला सोलापूर येथील गंगामाई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. खूप मेजर ऑपरेशन झाले आणि तो सध्या क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. ऑपरेशनचा साधारण खर्च हे 3 ते 3.5 लाखाच्या आसपास आहे. कुटुंब या अवस्थेत नाही आहे की त्या अमोलचा पूर्ण खर्च ते कुटुंब करू शकेल. आम्ही आमचे मित्र शिवस्पर्श युथ फाउंडेशनतर्फे आम्ही खारीचा वाटा उचललेला आहे त्या तरुणाला मदत करण्यासाठी. मी इतर सामाजिक सेवी संघटनांना आवाहन करतो की सर्वांनी समोर येऊन, सर्वांनी पुढे येऊन या तरुणाला या अपघातातून, या प्रसंगातून आपण सर्वांनी बाहेर काढावं.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, सोलापूर.